मिरजेत किरकोळ कारणावरून कोयता आणि चाकूने हल्ला करून दोघांना गंभीर जखमी केल्याची घटना, सात जणांवर गुन्हा दाखल. मिरजेत पुन्हा कोयता गँगची हल्ल्याची दहशत. कमान वेस बारादरी मस्जिदजवळ किरकोळ कारणावरून एकावर कोयता आणि चाकूने हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. संतोष सदाशिव सनदे असे हल्ल्यात जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी संतोषचा मामा परसराम बसप्पा सत्यान्नावर वयवर्ष पंचावन्न यांनी हल्ला करणाऱ्या पृथ्वीराज उर्फ पिट्या राहुल भोरे, रुद्रशक्ती भोरे, रिषभ भोरे, रू भोरे, शक्ती राजू भोरे, प्रेम उदय लोंढे, अक्षय शक्ती भोरे सर्व राहणार कमानवेस मिरज या सात जणांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. संतोष सनदे हा दुचाकी वाहनावरून कमानवेसकडे जात असताना पृथ्वीराज उर्फ पिट्या भोरे यांनी शिवीगाळ करून धमकी दिली. पिट्या भोरे यांनी संतोषच्या मोटारसायकलची चावी काढून घेतली. चावी परत मागितली असताना हातातील कोयत्याने फिर्यादीच्या पाठीवर वार करून जखमी केले. तसेच रिषभ भोरे, रू भोरे, शक्ती भोरे, रुद्रशक्ती भोरे, प्रेम उदय लोंढे, अक्षरा शक्ती भोरे यांनी एकत्र येऊन हातात चाकूने भाचा संतोष याच्या डाव्या पायाच्या मांडीवर आणि खुब्यात भोसकून जखमी केले. तसेच फिर्यादी यांची पत्नी अनारक, मुलगी विद्या, बहीण अक्काताई हिला अक्षरा शक्ती भोरे लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. या हल्ल्याप्रकरणी सात जणांवर मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल झालेला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.